नवस फेडण्यासाठी जाते म्हणाली आणि श्रीकाकुलमची कलावती. चोपन्न वर्षाची कलावती आपल्या एकसष्ट वर्षाच्या व्यंकटेश्वर, जे एक माजी सैनिक होते, यांच्यासोबत राहत होती. व्यंकटेश्वरन यांनी अनेक वर्ष आपल्या देशाची सेवा केली. आता ते आपल्या पत्नीसोबत आनंदाने आपले राहिलेले जीवन जगावे असा विचार करत होते. त्यांना एक मुलगा आणि मुलगी होते. दोघेही चांगल्या ठिकाणी कामाला होते. त्यांची लग्न झालेली होती आणि ते वेगळ्या शहरांमध्ये राहत होते. कलावती आणि व्यंकटेश्वरन दोघेही सुखासमाधानाने आपलं आयुष्य जगत होते. कलावती ह्या स्वभावाने खूप चांगल्या होत्या. त्याच्यामुळे त्यांचे आजूबाजूच्या लोकांशी खूप चांगले संबंध होते. त्यांच्या मैत्रिणीही खूप होत्या. कलावती या देवधर्मावरती खूप विश्वास ठेवणाऱ्या होत्या. त्या पुजाऱ्याचेही काम करत होत्या. त्यामुळे त्या नेहमी मंदिरात जात असत. त्यांच्या अंगावरती नेहमी भरपूर सोन्याचे दागिने असत. एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साधारण अडीच तीन वाजता कलावतीचे पती मित्रांना भेटून घरी आले आणि कलावती पदूर मंडळातील तिच्या मूळ गावी मुदलावासला येथून स्कूटीवरनं श्री काकाकुलम शहरामध्ये नवस फेडण्यासाठी जाते आहे असे सांगत स्कूटी घेऊन बाहेर पडली. व्यंकटेश्वर यांनीही त्या गोष्टीसाठी होकार दिला. दुपारी अडीच वाजता ती घराबाहेर पडली, पण पाच वाजत आले तरी देखील ती अजूनपर्यंत घरी परतली नव्हती. व्यंकटेश्वरन तिची वाट पाहत होते. कदाचित तिच्या बडबडीच्या स्वभावामुळे की कुणाशी बोलत बसली असावी असा त्यांनी विचार केला. पण जशी जशी संध्याकाळ होऊ लागली तशी मात्र त्यांना काळजी वाटू लागली. त्यांनी या अगोदर देखील बऱ्याच वेळा तिला फोन केला होता, पण तिचा फोन मात्र लागत नव्हता. आता मात्र त्यांची सर्व सहनशक्ती संपली होती. त्यांनी संध्याकाळी आपली बाईक काढली आणि ते कलावतीचा शोध घेऊ लागले. त्यांनी आता सर्वांना फोन करायला सुरुवात केली होती, पण प्रत्येकजण त्यांना ती आमच्याकडे आली नाही किंवा तिने आम्हाला कॉल देखील केलेला नाही असे सांगत होते. आता मात्र त्यांची काळजी अधिकाधिक वाढू लागली होती. शेवटी ते पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि त्यांनी पोलिसांना सांगितले की दुपारपासून माझी पत्नी बाहेर गेलेली आहे, पण अजूनपर्यंत परत आलेली नाही. त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांची केस नोंदवण्यात आली. पोलिसांनी त्यांना आश्वासन दिले की जर त्या सकाळपर्यंत परत आल्या नाहीत तर आम्ही योग्य ती कारवाई करू.
त्यानंतर व्यंकटेश्वरन पुन्हा घरी आले, पण त्यांना मात्र काही सुचत नव्हते. नक्की कलावतीसोबत काय झाले? ती कुठे गेली? ती अशी कशी गायब होऊ शकते? हे प्रश्न त्यांना सतत सतावत होते. दुसऱ्या दिवशीही सकाळ झाली तरी देखील कलावती आली नाही. तेव्हा मात्र त्यांना खरंच चिंता वाटू लागली. नक्की तिच्यासोबत काय झालं आहे हा प्रश्न त्यांना आता शांत बसू देईना. त्यांनी ताबडतोब पोलीस स्टेशनमध्ये फोन केला. आपली काळजी पोलिसांना बोलून दाखवली. कदाचित माझ्या बायकोचा खून वगैरे तर झाला नसेल ना? पोलिसांच्या मनात देखील ही शंका आली होती. कदाचित नवऱ्यानेच फोन करून खोटं सांगितलं असेल असे पोलिसांच्या मनामध्ये चक्र फिरू लागले. या शक्यतेने त्यांनी घरभर शोध घेतला, पण त्यांना कोणताही पुरावा सापडला नाही. याचा अर्थ एकच होता, कलावती खरंच बेपत्ता झाली होती. आंध्र प्रदेशच्या श्री काकुलम येथील न्यू कॉलनीमध्ये राहणाऱ्या कलावतीची ही सत्यकथा. कलावती कुठे गेली, कलावतीचे पुढे काय झाले हे आपण पाहणार आहोत. पोलिसांनी आता तपास सुरू केलेला होता. त्यांनी रस्त्यावरील सर्व C C T V footage check करायला सुरुवात केली. कलावतीचा फोन शेवटी कुठे बंद झाला हे देखील ट्रेस करण्यासाठी ते प्रयत्न सुरू केला होता. एकीकडे C C T V footage तपास सुरू होता, तर दुसरीकडे सायबर टीम फोनचा मागोवा घेत होती. आता पोलिसांच्या हाती महत्त्वाची माहिती लागणार होती. उत्पादन शुल्क कार्यालयासमोरील रस्त्याच्या शेवटी आणि इतर ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेऱ्यांनी तिला चैतन्य कॉलेजमध्ये तिची स्कूटी थांबवताना आणि पार्क करताना आणि तिथून रेडीम इंटरप्राइजेस इमारतीच्या पहिल्या मजल्यावरती चालताना रेकॉर्ड केले. त्यानंतर तिचे उतरणे रेकॉर्ड झाले नाही. यानंतर दुसरे शहर सी I Ishwarrao त्यांचे च कर्मचारी आणि क्ल्यू टीमसह वरच्या मजल्यावरील खोलीत गेले. त्यांना कलावती शेजारच्या बाथरूममध्ये निर्जीव अवस्थेमध्ये पडलेली आढळली. कलावतीचा फोन शेवटचं लोकेशन तिथेच दाखवत होता. आजूबाजूच्या परिसराची तपासणी केल्यानंतर पोलीस या प्रकरणाचा तपास करू लागले, कारण बाथरूमच्या शेजारी असलेल्या खोलीत एक बेड होता. दोन हेडबोर्डपैकी एकावरती रक्ताचे डाग होते आणि कलावतीच्या नाकातूनही रक्त वाहत होते. तथापि ती ज्या इमारतीत आली होती त्याचा मालक सुरीबाबू नावाचा एक माणूस होता.
अंडालुरी सरथ कुमार नावाचा एक तरुण वरच्या मजल्यावरती भाड्याने राहत होता. तो जनरेटर दुरुस्तीचे काम करतो. कलावती त्या घरात का गेली? सरथ कुमार नक्की कोण आहे आणि कलावती त्याच्याकडे का गेली होती? पोलिसांनी जरी सुरुवातीला काही अंदाज लावले, पण आता पूर्ण सत्य समोर येणार होतं. पोलिसांनी मिळवलेल्या माहितीनंतर व्यंकटेश्वर आणि त्यांच्या कुटुंबियांना जबरदस्त धक्का बसला. चोपन्न वर्षीय कलावती आणि एकतीस वर्षीय सरथ कुमार यांच्यात अनैतिक नातं होतं अशी चर्चा सुरू झाली. सुरुवातीला पोलिसांनाही हे पटत नव्हतं, पण जशी जशी साक्षीदारांनी त्यांच्या घराचा दरवाजा तोडला, पोलिसांनी संपूर्ण झडती घेतली आणि मग बाथरूमचा दरवाजा उघडताच एक भयानक दृश्य समोर आलं. कलावतीचा मृत शरीर बाथरूममध्ये अर्धनग्न अवस्थेमध्ये आढळलं. व्यंकटेश्वरन तिथे पोचताच हादरून गेला. त्यानं पोलिसांकडे बघत संतापाने विचारलं, हे काय झालं? त्याचं दुःख स्पष्ट दिसत होतं. पोलिसांना आता सरथ कुमारला पकडायचं होतं. संपूर्ण तपास पथक आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी पोहोचली. कलावतीचा मृत्यू कसा झाला? ही हत्या होती की काहीतरी वेगळंच घडलं होतं? सरथ कुमार खरंच आरोपी होता का, की अजून कोणीतरी यात सामील होतं? पोलिसांनी आता गुन्ह्याचं कोडं उकलण्यासाठी कसून तपास सुरू केला. पोलिसांनी सरथ कुमारच्या घरी जाऊन चौकशी केली तेव्हा पोलिसांना काही गोष्टी कळल्या. तो वीस वर्षांचा असतानाच घरातून बाहेर पडला. तो नेहमीच मुलींसोबत वाईट वर्तन करायचा आणि शरीर संबंध करायचा आणि नेहमी तो नशेत असायचा. तो घरी कोणालाच न सांगता वेगवेगळ्या मुलींना घरी घेऊन यायचा. एक वेळी तर त्याने आईवर सुद्धा हात उचलला होता. त्याच्या आई-वडिलांना सांगितले, तो आमचा मुलगा नाही. पण पोलिसांना घरी गेल्यावरती समजलं की कुमारचे वय सत्तावीस वर्ष आहे. आई-वडिलांनी त्याला घरातून बाहेर हाकलून दिलं. तेव्हा त्यानं एक भाड्याचं घर शोधलं आणि तो वेगवेगळ्या लोकांसोबत नंतर राहू लागला. त्याने खर्चासाठी लोकांकडनं उधारीवरती पैसे सुद्धा खूप घेतले होते. तो अनेक मुलींच्या संपर्कात सुद्धा होता. त्याच्या मोबाईलमध्ये मुलींचे फोटो, शारीरिक संबंध ठेवलेले अनेक फोटो त्यांना मोबाईलमध्ये जपून ठेवले होते. पोलिसांना त्याच्या वागण्याचा आणि वर्तनाचा अधिक सुगावा लागला होता. पण पोलिसांसमोर आता एक वेगळाच मोठा प्रश्न होता.
त्याने कलावतीला का मारले? एक वर्षापूर्वी कलावती बावन्न वर्षांची होती. तेव्हा तिच्या शारीरिक गरजा पूर्ण होत नव्हत्या. त्यामुळे तिला पतीकडे हवे ते प्रेम मिळत नव्हतं. त्यामुळे ती शारीरिक संबंध आणि प्रेम शोधायला लागली. तेव्हा तिची आणि सरथ कुमारची भेट झाली. सरथ कुमार तेव्हा फक्त तीस वर्षांचा होता. तीस वर्षांचा तो आणि बावन्न वर्षांची महिला, जी त्याच्या आईच्या वयाची होती, ती त्याला आकर्षित होऊ लागली. दोघेही एकमेकांवर प्रेमात पडले. एक दिवस त्यानं तिला घरी बोलावलं आणि त्याने तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतर हे नेहमीचं झालं. कलावती नियमितपणे कॉलेजच्या कॅम्पसजवळ स्कूटर पार्क करून कोणाला माहिती होणार नाही असं कुमारच्या घरी जाऊ लागली. हे सगळं खूप गुप्तपणे चाललं होतं. मागील वर्षापासून ती मी खूप मैत्रिणी बनवल्या आहेत असं आपल्या पतीला सांगायची. मी मंदिरात जाते, सत्संगला जाते असं सांगून ती निघायची आणि पतीला मात्र याबद्दल काहीही कल्पना नव्हती. वयाचा फरक असला तरी त्याला हवं असलेलं प्रेम मिळत होतं. त्यानं मुलींची लिस्ट बनवली होती. यामध्ये कलावतीचे देखील नाव होते. त्यामध्ये पोलिसांना पाच महिलांची नावे मिळाली. त्यात कलावती आणि दुसरी महिलाही त्याच्या घराजवळच्या कॉलनीमध्ये एक विद्यार्थिनी होती. पोलिसांना कळलं की सरथ कुमार हा एक प्ले बॉय आहे. सरथ कुमारला कोणतीही स्वतःची जबाबदारी नव्हती. त्यामुळे तो महिलांकडनं पैसे घ्यायचा आणि ते पैसे त्यांच्यावरच खर्च करायचा. महिलांकडून मिळालेल्या पैशावरच तो अवलंबून होता. दोन वर्षांनंतर त्याच्या परतफेड करता येत नव्हते. कर्ज परत घेण्यासाठी त्याच्यावरती खूप दबाव येऊ लागला. त्याच्यावर खूप सारं कर्ज झालं होतं. त्यामुळे त्यानं त्याच्या संबंधात असलेल्या सर्व महिलांकडून तो कर्ज फेडण्यासाठी पैशाची मागणी करू लागला. काही दिवसांनंतर तो कलावतीला पैशाची मागणी करू लागला. तेव्हा तिने त्याला स्पष्टपणे नकार दिला. माझ्याकडे एकही रुपया नाही. माझ्या सर्व पैशांचा व्यवहार माझा पती सांभाळतो आणि मला लागेल तसेच पैसे देतो. माझ्याकडे एकही रुपया नाही असं कलावतीनं त्याला स्पष्ट शब्दांमध्ये सांगितलं. शेवटी सरथ कुमारने एकोणावीस जानेवारीला ठरवलं आणि कलावतीला कॉल केला. कलावतीला घरी बोलावून घेतलं. त्याला अगोदर माहीत होतं की कलावतीकडे खूप दागिने आहेत. त्याला कलावतीचे हजार रुपये द्यायचे होते. ती त्याच्याकडे पैशाची मागणी करत होती. तेव्हा त्याने तिला पाचशे रुपये दिले.
जेव्हा कलावती घरी गेली तेव्हा तो दारू पीत बसला होता. कलावतीला पुढे काय होणार याची थोडीसुद्धा कल्पना नव्हती. नंतर दोघांमध्ये संबंध सुरू झाले. त्यातच सरथने तिचा जोराने गळा दाबला आणि तिची हत्या केली. कलावतीसोबत असा भयंकर प्रकार केल्यावरती नंतर त्यानं एका पंचवीस वर्षाच्या मुलीला घरी बोलावून घेतले आणि कलावतीला बाथरूममध्ये नेऊन ठेवले. पण त्या घरी आलेल्या दुसऱ्या मुलीला अजिबातही शंका आली नाही की कलावतीसोबत त्यानं काय केलं आहे. दीड तास ती मुलगी घरामध्येच होती. तो इतका मद्यधुंद होता की त्याला काहीही कळत नव्हते. सकाळी सहा वाजता सर्व नशा निघून गेली. त्यानं कलावतीच्या अंगावरील सर्व सोनं घेऊन बाहेर दुकानामध्ये गेला. त्यांच्याकडून पन्नास हजार रुपये घेतले आणि कर्ज घेतलेल्या व्यक्तींकडे जाऊन त्यानं पन्नास हजार रुपये दिले आणि तो चहाच्या टपरीवर चहा पीत बसला होता. तो बाहेर जाऊन सोने विक्री करून त्याचे पैसे घेऊन नंतर कर्ज घेतलेल्या व्यक्तींना देऊन शांत बसला होता. तोपर्यंत पोलिसांनी सर्व काही तपास केला होता. तो मृतदेहाची विल्हेवाट कशी लावावी याचा विचार करत होता. तेवढ्यात पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि कोर्टात हजेर केलं. वर्षापूर्वीच्या त्या व्यक्तीसोबतचा फोन रेकॉर्ड आणि इतर तपास सगळं पोलिसांकडे आलं होतं. व्हॉट्सअप चॅट आणि इतर पुरावेसुद्धा आता पोलिसांच्या हाती आले होते. त्या व्यक्तीसोबत कलावतीचे काही गैरसंबंध होते आणि या अनैतिक संबंधातूनच तिची हत्या झाल्याची उकल झाली. अनैतिक संबंधाचा शेवट हा नेहमी भयानकच होतो. म्हणून असं काहीही कृत्य करण्याच्या अगोदर विचार करणं खूप गरजेचं आहे. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी.